नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, पैठणी साडीवर खूपच सुंदर ब्लाऊज डिझाईन आज आपण बनवणार आहोत. तर बघा, उंची घेतली आहे 14.5 इंच, छातीमध्ये आहे 9.5 इंच, शोल्डर आहे 5.25 इंचाचा आणि मुंडा आहे 5.5 इंचाचा आणि गळा रुंदी इथं ठेवली आहे मी 1.75 इंच. तर बघा, गळा आहे 10.5 इंचाचा, गळ्याची उंची ही 10.5 इंचीची आहे. तर बघा, अशा पद्धतीने गळ्याला आपण आकार द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने साईडने पण एक्स्ट्रा 1 किंवा 1.5 इंचावर गळ्याचा आकार आपण द्यायचा आहे. जे आपलं मेन फॅब्रिक आहे त्याला साईडमध्ये ठेवून देऊयात आणि अस्तरवर आपण गळ्याला कट करून घेऊयात. जसं चॉकने मार्किंग केलेलं आहे तसंच आपण गळ्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, दोन्ही पार्ट हे वेगवेगळे होऊन जातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूपच सुंदर डिझाईन आहे पैठणी साडीवर. तर बघा, अशा प्रकारे अस्तरचे दोन पार्ट झालेले आहेत. आता बघा, मेन फॅब्रिक घ्यायचं आहे आणि त्याच्यावर अस्तरचे दोन्ही पार्ट अशा प्रकारे ठेवून द्यायचे आहेत आणि सेफ्टी पिन लावून द्यायची आहे. तर बघा, सेफ्टी पिन लावून दिलेली आहे दोन्ही साईडला, कारण आपले जे दोन्ही पार्ट आहेत ते इकडे तिकडे सरकायला नको. तर दोन्ही पार्टला आपल्याला चारही बाजूंनी शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, खूपच फिनिशिंगमध्ये आपली ही ब्लाऊज डिझाईन तयार होणार आहे आणि ब्लाऊज कोणताही असो त्याच्यात फिनिशिंग येणं हे खूपच गरजेचं असतं. आजकाल फिनिशिंग ब्लाऊजची खूपच ट्रेंडमध्ये चालू आहे. बऱ्याचशा महिलांना जे आहे ब्लाऊजमध्ये फिनिशिंग खूप आवडतं आणि फिनिशिंग येणं हे खूपच गरजेचं असतं. तेव्हाच आपले कस्टमर वाढतात. ब्लाऊजला फिनिशिंग राहिली की कस्टमर आपोआप वाढतात. तर बघा, एक पार्टला चारही बाजूंनी शिलाई मारलेली आहे आणि दुसऱ्या पार्टला पण मारून घेतलेली आहे. आणि जो काही एक्स्ट्रा कपडा आहे मेन फॅब्रिकचा त्याला पूर्णपणे असा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, दोन्ही पार्टला एक्स्ट्रा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे.
तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपण डिझाईन ही कट केलेली आहे आणि स्टिचसुद्धा केलेली आहे. तर जो आपला मेन कपडा होता त्याला आपण शिधाच ठेवलेला होता, खालून वरून उलटा ठेवलेला होता आणि त्याच्यावर अस्तर ठेवलेलं होतं आणि चारही बाजूंनी आपण शिलाई करून घेतलेली होती. आता बघा, एकच पार्टवर आपल्याला अशा पद्धतीने गळ्याचा आकार द्यायचा आहे आणि तोच दुसऱ्या पार्टवर ठेवायचा आहे. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला निशाण ते चॉकचं जे मार्किंग आहे ते उमटवून घ्यायचं आहे दुसऱ्या पार्टवर. तर बघा दोन्ही पार्टवर ही आपली डिझाईन जी आहे एकसारखी यायला पाहिजे. आता बघा हा साडीचा काठ आहे पैठणी साडीचा. तर जेवढी आपल्याला डिझाईन करायची आहे तेवढी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही पार्ट अशा प्रकारे कट करून वेगवेगळे करून घेतलेले आहेत. आणि बघा ब्लाऊजचा जो मेन पार्ट आहे त्याला पण शिधाच ठेवायचा आहे आणि जे आपण काठ साडीचा जो कट केलेला आहे त्याला पण आपण शिधाच ठेवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित गळ्याचा जो आकार आहे आकारावर ठेवून सेफ्टी पिनने आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे, कारण शिलाई मारताना कपडा जो आहे इकडे तिकडे सरकणार नाही आणि शिलाई पण आपली व्यवस्थित येते फिनिशिंगमध्ये. तर मग अशा पद्धतीने आता याला उलटा करायचा आहे आणि अस्तरवर जे आपण चॉकने मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगनुसार आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने जसं आपण चॉकने मार्किंग केलेलं आहे तशीच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. ही पद्धत जी आहे खूपच सोपी आहे, कुठलाही कॅनव्हास पेपर न वापरता आपली डिझाईन जी आहे एकदम फिनिशिंगमध्ये येणार आहे. तर मैत्रिणींनो, पैठणी साडीवर खूपच सुंदर ब्लाऊज डिझाईन मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला लाईक करा. चला प्लीज, व्हिडिओ बनवायसाठी जी आहे खूपच मेहनत लागते आणि काही लोक जे आहे व्हिडिओ तर बघता पण लाईक करत नाही, तर व्हिडिओला लाईक करत चला प्लीज. ज्यातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळत असेल तर त्या गोष्टीला एक लाईक करायला काही हरकत नाही. तर बघा साडीचा जो काठ होता जशी आपण शिलाई मारून घेतलेली आहे त्याचप्रमाणे आता त्याला कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने सांभाळून कट करायचा आहे. खालचा जो आपला ब्लाऊज आहे तो कैचीमध्ये सापडता कामा नये म्हणून सांभाळून व्यवस्थित जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करायचा आहे, नाहीतर ब्लाऊज जर कैचीमध्ये सापडला तर तुमचा ब्लाऊज जो आहे खराब होऊन जाईल. तर बघा अशा पद्धतीने तर बघा दोन्ही साईडला आपली शिलाई मारून झालेली आहे आणि व्यवस्थित गळ्याचा आकार जो आहे व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे फिनिशिंगमध्ये. हे बघा अशा पद्धतीने जो पण एक्स्ट्रा कपडा असेल त्याला कट करून घ्यायचा आहे. आता बघा 1.25 इंचाची पट्टी मी इथे घेतलेली आहे, तिरकस कट करून तिला एक साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे एक साईडने. आणि आपण जे आता डिझाईन ब्लाऊजला लावलेला आहे साडीच्या काठावर त्याच्यावर ही पट्टी अटॅच करून द्यायची आहे. इथं आपल्याला पायपिंग करायची आहे. अस्तरच्या कपड्याची पायपिंग इथं आपण करत आहोत. खूपच सुंदर ती पायपिंग दिसणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, खूपच चांगल्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा व शिकवण्याचा प्रयत्न करते. याच्यात तुम्हाला काही शंका असेल किंवा काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा. तर बघा अशा पद्धतीने आपण कट मारून दिलेले आहेत आणि आता आपण त्या कपड्याला फोल्ड करून पट्टीला साईडला फोल्ड करून पायपिंग तयार करायची आहे. तर बघा अस्तरच्या कपड्याची पायपिंग ही खूपच छान येते आणि ब्लाऊजचा लुक जो आहे तो पण खूपच सुंदर दिसतो. जशी आपली डिझाईन आहे त्याच पद्धतीने आपल्याला पायपिंगसुद्धा करायची आहे. तर बघा एक पार्टला पायपिंग करून झालेली आहे. तसंच आपण दुसऱ्या पार्टला सुद्धा करायचं आहे. काठावर छोटे छोटे कट आपल्याला मारून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या पार्टला पण त्याच पद्धतीने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही पार्टला आपली पायपिंग करून झालेली आहे. आता मी इथं लेस घेतलेली आहे गोल्डन कलरची. तर काठाच्या साईडला आपल्याला गोल्डन कलरची लेस लावायची आहे. एक साईडला आपण पायपिंग केलेली आहे तर दुसऱ्या साईडला आपल्याला लेस लावायची आहे. मी इथं गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे, तुम्ही मॅचिंग घेऊ शकता. गोल्डन कलरची लेस जी आहे ती प्रत्येक कपड्यावर जी असते ती उठून दिसते. जेवढी मॅचिंग लेस उठून दिसत नाही तेवढी गोल्डन कलरची लेस ही उठून दिसते. म्हणून मी सहसा गोल्डन कलरची लेस वापरते माझ्या जेवढ्या ब्लाऊज डिझाईन असतात त्यांना.
कस्टमरला पण आपल्याला विचारून घ्यायचं असतं की गोल्डन कलरची लेस लावायची की मॅचिंग लेस लावायची आणि मगच ती लेस लावायची. तर बघा दोन्ही साईडला लेस लावून झालेली आहे. आता आपण शोल्डरच्या खालून 3.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि तिथं आपल्याला टक्स टाकून द्यायचा आहे. टक्सला डबल शिलाई आपल्याला करून घ्यायची आहे. आता बघा मी एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे. दोन्ही साईडला आपले टक्स टाकून झालेले आहेत. एक्स्ट्रा कपड्याला अशा पद्धतीने चुन्या ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. तर बघा तिन्ही साईडला मी शिलाई करून घेतलेली आहे चुन्या घेऊन. जेवढा कापड आपल्याला लागणार आहे तेवढं आपण ठेवणार आहोत, बाकीचं कट करून घ्यायचं आहे. आता बघा त्या कापडला आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तरवरून एक शिलाई करून घ्यायची आहे आणि मग त्याला फोल्ड करून दुसरी शिलाई करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर बघा एक्स्ट्रा कपड्यावर चुन्या आपण टाकलेल्या होत्या, प्लेट्स टाकलेल्या होत्या आणि तिथून साईडला पण आपण शिलाई करून घेतलेली होती. आता बघा आपल्या ब्लाऊजचे दोन्ही पार्ट घ्यायचे आहेत आणि बघा ते अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहेत. दोन्ही पार्ट एकसारखे दिसायला पाहिजे, मागे पुढे व्हायला नको, म्हणून अगोदर आपण ठेवून सेफ्टी पिन अटॅच करायची आहे आणि व्यवस्थित बघायचं आहे की दोन्ही पार्ट आपले बरोबर जॉईंट होत आहेत की नाही, आणि मगच त्याच्यावर शिलाई टाकायची आहे. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही पार्ट आपण जोडून दिलेले आहेत. आता खालचा एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि खाली कमरेवरती पण आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा इथं पण मी 1 इंचाची पट्टी कट केलेली होती तिरकसमध्ये. पट्टीला आपण कमरेवरती शिलाई टाकून द्यायची आहे जोडून सण. आता बघा दुसऱ्या साईडने पट्टीला फोल्ड करायचं आहे आणि वापस शिलाई करून घ्यायची आहे आणि खाली कमरेवरती पण आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. आपण गळ्यावरती पायपिंग केलेली आहे म्हणून कमरेवरती पायपिंग पण आपली खूपच उठून दिसणार आहे.
तर बघा मैत्रिणींनो, खूपच फिनिशिंगमध्ये पैठणी साडीवरचा हा ब्लाऊज आपल्याला तयार करायचा आहे. याची डिझाईन पण खूपच सुंदर आलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, कमरेवरती पण आपण पायपिंग करून दिलेली आहे. आता शोल्डरवर 3 इंचाचा अंतर ठेवून आपल्याला दोरी अटॅच करून द्यायची आहे. तर दोरी आणि लटकन मी तयार करून घेतले होते आणि दोरी आणि लटकन पण मी इथं लावून दिलेले आहेत. आणि जे आपण खाली डिझाईन केलेली आहे ते डिझाईनला जे डायमंडचे मोती असतात ते चिपकून द्यायचे आहेत अशा पद्धतीने, म्हणजे ब्लाऊजचा लुक जो आहे आपला आणखीनच सुंदर दिसेल. तर बघा अशा पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, हा आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. मी जे आपण नवीन डिझाईन तयार करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर अशा पद्धतीने आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक आहे.